नमस्ते, आपण पाहत आहात SATARA 24 TASS NEWS, सामान्य जनतेचा आवाज. कोरेगाव मतदार संघातील प्रशासनाचा व जनतेचा दाबलेला श्वास येत्या 20 तारखेला जनता निश्चितच मोकळी करेल, असे आमदार शशिकांत शिंदे बोलले. कोरेगाव विधानसभा मतदार संघामध्ये नेहमीच विकासाचे राजकारण झाले. स्वर्गीय शंकर अण्णा, शालिनीताई पाटील, बर्गे साहेब अनेकांनी या कोरेगाव तालुक्यात नेतृत्व केले. दर्जेदार नेतृत्व, सुसंस्कृती, केवळ आणि केवळ विकासाचे राजकारण केले. पण चालू आमदाराने या तालुक्याची संस्कृती बिघडवली, विचार बिघडवले, तरुणांना वाईट सवयी लावल्या, कोरेगावच्या संस्कृतीतील दिंडवडे काढले, सर्व कोरेगाव तालुका दबावात घेतला. प्रशासकीय अधिकाऱ्यांसह सर्व राजकीय सामाजिक क्षेत्राचा या आमदाराने श्वास कोंडून ठेवला आहे. पण हा श्वास येत्या 20 तारखेला निश्चितच मोकळा होणार आहे आणि जनता त्यांची त्यांना जागा दाखवून देईल, असे ठोस व परखड मतदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केले.
स्वागत करतो आणि सुधीरजी फाळके यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
नाही नाही, सचिनच्या दुकानात बसले. आज या ठिकाणी महाविकास आघाडी मेळावा, लढा स्वाभिमानाचा, जनतेच्या अभिमानाचा. आपण आज या सर्वजण आमदार शशिकांत शिंदे यांच्या
मला साहेबांनी 5 मिनिटं आणि सहयोगाचं धन्यवाद देतो की 5 मिनिटं बोलण्याची संधी दिली. मी दोनच गोष्टी सांगणार. ताई साहेबांनी जे त्यांचं 2 मिनिटाच्या क्लिपमध्ये सांगितलं ते सर्वांना, आपल्याला सर्वांना कळून चुकलंय. आज आपण आघाडी सरकारच्या निमित्तातून माननीय शशिकांत शिंदेंना का निवडून द्यायचं, कशासाठी निवडून द्यायचं, तर शशिकांत शिंदे हे नुसत्या कोरेगाव तालुक्याचे नेते नसून महाराष्ट्र राज्याचे नेते आहेत. ज्यावेळेस शशिकांत शिंदे निवडून जातील त्यावेळेस
नवीन प्रथा या महाराष्ट्रामध्ये पडली. ज्या महाराष्ट्राचा आदर्श विकासाचा म्हणून इतर राज्य घेत होती, त्या महाराष्ट्रामध्ये आता वेगळ्या प्रकारची प्रथा सुरू झालेली आहे.
आणि म्हणून मी तुम्हाला एवढ्या सांगण्या, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलाय, मला माहिती आहे हा बदल आहे आणि हा बदलाचा एक क्रांती करणारा बदल आहे. 4 दिवस तुम्हाला ज्यावेळेला अशा प्रकारचे आमिष देतील, घराघरामध्ये माणसं येतील, प्रत्येक घरामध्ये 5,000 10,000 देण्याचा प्रयत्न करतील आणि एवढं कमी पडलं तर काय, प्रत्येक जाती धर्माला त्यांच्या असलेल्या व्यवसायाप्रमाणे त्या ठिकाणी आमिष दाखवण्याचा प्रयत्न करते. आपल्या मतदारसंघामध्ये फक्त एकच काम आता राहिलेलं आहे, आमिष दाखवायचं. मशानात जाणाऱ्या माणसाला फक्त आता आमिष दाखवायचं बाकी राहिलेलं आहे. काय चाललंय इथं? शंकरअण्णांनी नेतृत्व केलं, शैलेंद्रनी नेतृत्व केलं, बर्गे साहेबांनी नेतृत्व केलं, अनेक लोकांनी नेतृत्व केलं आणि दर्जेदार कार्यकर्ते इथे आहेत, दर्जेदार लोक आहेत. संस्कृती बिघडून टाकली, विचार बिघडून टाकले. आम्हाला सांगता तुम्ही सरळ सरळ खोटं बोलता. सांगा कोणाला मी दारू पाजले. तुम्ही तर अख्ख्या राज्यामधल्या नव्हे तर 3 राज्यामध्ये दारूचे दुकान धंदे करताय. दारूला लागणारा अल्कोहोल, त्या माय भगिनींना सांगतो, मी कधी कोणावर टीका करत नाही, पण अशी माझ्यावर जेव्हा टीका व्हायला लागली, माझ्या नेत्यावर टीका झाली, तुम्ही नेत्याला माझ्या बोलता. 12व्या आणि 13व्याला कोण कावळे येतात, जराची नाही मनाची जरा. ज्या नेत्यामुळे तुम्हाला त्या पांगरखेडच्या कारखान्याला उभारी देण्याचा प्रयत्न केला, ज्या नेत्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी ओळख जिल्हा परिषदेची झाली, त्या नेत्याला तुम्ही ज्या पद्धतीने बोलायचा प्रयत्न केला, तिथं शशिकांत शिंदे तुमचा आव्हान स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आलेल्या सर्व जनतेला, जे ऐकतात त्यांचे कार्यकर्ते, त्यांना पण विनंती करेन, घरामध्ये असला साप वाढू नका, असला साप वाढू नका. निर्णय तुमचा आहे, निर्णय तुमचा आहे, पण तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, या निर्णयाची अंमलबजावणी करताना जरा तरी एकदा तरी मनातून विचार करा. ही काय कार्यकर्ते असेच आले नाही तर त्यांना मी फोडायला, आमिष दाखवायला कधी गेलो नाही. या महाराष्ट्रामध्ये काय मिळालं 2.5 वर्षामध्ये? एक योजना सांगावं. देशामध्ये सरकारने 10 वर्ष काम करताना एक योजना सांगावी. या देशामध्ये असलेल्या नेत्यांनी, भाजपच्या सरकारने एकच काम केलं, फक्त व्यावसायीकरण केलं.
पुसेगाव प्रतिनिधी निसार शिकलगार.
जे कायदे बनवले गेले ते कायदे फक्त त्यांच्या असलेल्या उद्योगपतींच्या हितासाठी बनवले.
नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आताच सातारा 24 तास न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.
कामगार कायदा केला, त्या कामगार कायद्यातून किती